मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझे चॅनल ज्याचे नाव आहे Serious Reader, to watch new poems and various content. आजची पहिली जी कविता आहे ती आहे अंधारलेल्या जगात. अंधारलेल्या जगात. अंधार आहे डोळ्यात, रंग नाही या जगात. रंगहीन या जगात मी फिरतो आहे एकटाच. समोर काय मागे काय फक्त स्पर्शामुळे कळतो. कल्पना ही माझ्या विश्वाची नुसते कानामुळे समजायची. इतर आहेत नेपथ्यात, व्यासपीठावर मी एकटाच. स्पर्शाने रंग करतो, व्यक्ती करतो, आवाजाने माणूस ओळखतो. पण खंत वाटते एकाचीच, त्याच्या मनात काय दडले, त्याच्या मनात काय दडले आहे कोण जाणे याचीच. या माझ्या अंधारलेल्या जगात फक्त मी आणि माझ्या कल्पना. विचारतात प्रश्न एकमेकांना आणि उत्तरही स्वतःच देतात. धन्यवाद मित्रांनो ही बघितल्याबद्दल. आणि अगर जर तुम्हाला चांगलं वाटले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हां मित्रांनो, सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबणं विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.